Pachora नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अधिकृत प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र पहिल्याच दिवशी कोणत्याही उमेदवाराने आपला अर्ज दाखल केला नाही. नगराध्यक्ष आणि नगरसेवक या दोघीही पदांसाठी अर्ज सादर करण्याची मुदत सुरू असूनही निवडणूक विभागाकडे एकही अर्ज प्राप्त झालेला नसल्याची माहिती आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता हाती आली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आजच्या तारखेपर्यंत कोणत्याही उमेदवाराने उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही. बहुतेक पक्षांतर्गत चर्चा आणि तिकीट वाटपाचे निर्णय अद्यापही प्रलंबित आहेत. त्यामुळे उमेदवार अर्ज दाखल करण्यास विलंब करीत आहेत, अशी माहिती मिळाली असून निवडणूक कार्यक्रमानुसार उमेदवारी अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आगामी काही दिवसांपर्यंत आहे. त्यामुळे पुढील 2-3 दिवसात नामांकन केंद्रात गर्दी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तिकीट वाटपाचा गोंधळ सुटल्यानंतरच राजकीय चित्र अधिक स्पष्ट होईल, असे स्थानिक राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.